तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने मंदिराच्या नवीन डिजिटल कमानीचं उद्घाटन. संताजी महाराजांच्या कार्याचा खऱ्या अर्थानं गौरव, सौ नीता लोखंडे. सध्या संत संताजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अहिल्यानगरमध्ये तेली समाज मोठ्या प्रमाणात आहे. अहिल्यानगरच्या विविध क्षेत्रात कार्यरत राहून शहराच्या विकासात ते योगदान देतात. विविध उपक्रमांमधून समाजाचं चांगलं संघटन निर्माण झालंय. समाजातील प्रत्येक घटकाची उन्नतीसाठी राबवण्यात येत असलेल्या उपक्रमातून समाज उन्नतीचं काम होत आहे. आता संताजी भवन येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर अशा डिजिटल कमानीचं उद्घाटनानं यातून संत संताजी महाराजांच्या कार्याचा खऱ्या अर्थाने गौरव होणार आहे. प्रत्येक समाजातील संतांनी समाजाला दिशा दिली आहे, असा विश्वास तिळवण तेली समाज ट्रस्टच्या अध्यक्षा सौ नीता लोखंडे यांनी व्यक्त केला आहे. तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीनं मंदिराच्या नवीन डिजिटल कमानीचं उद्घाटन ट्रस्टच्या अध्यक्षा सौ नीता लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपाध्यक्षा सौ शोभना धारक, सचिव शशिकांत देवकर, खजिनदार प्रकाश सैंदर, विश्वस्त प्रसाद शिंदे, मनोज क्षीरसागर, सागर काळे, गोकुळ कोटकर, दत्तात्रय डोळसे, हरिभक्त परायण रामदास महाराज क्षीरसागर, उद्योजक रमेश साळुंके, प्रमोद डोळसे, बाळासाहेब जुंद्रे, वैभव शिंदे, निशिकांत शिंदे, योगेश भागवत, ओंकार लोखंडे, नंदू गुरसाळे, गणेश धारक आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी उद्योजक रमेश साळुंके म्हणाले की आज डिजिटल कमानीचं उद्घाटन ही सर्वांसाठी आनंददायी बाब आहे. समाजाच्या एकत्रित प्रयत्नाचं हे यश आहे. तिळवण तेली समाज ट्रस्टच्या माध्यमातून समाजाच्या उन्नतीसाठी विविध उपक्रम राबवले जातात, त्याचा मोठा फायदा होत आहे असं ते म्हणाले. याप्रसंगी हरिभक्त परायण रामदास महाराज क्षीरसागर यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
रामकृष्ण हरी. संत संताजी महाराज की जय. आज या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या डिजिटल बोर्डाचं अनावरण करून समाजाकरता भव्यदिव्य अशी मंदिराच्या प्रवेशद्वारावर कमान केलेली आहे. आपल्या भारतीय हिंदू धर्माचा असणारा अधिष्ठान पंढरीश पांडुरंगाच्या मूर्तीनं, विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीनं आणि राष्ट्रसंत संताजी महाराज तसेच भगवान दत्तात्रय, श्रीराम प्रभू, माता जगदंबा देवी आणि ओंकारेश्वर म्हणून आता नूतनच एक वर्षापूर्वी या ठिकाणी महादेवाची पिंड पण बसवलेली आहे. एकंदरीत एकंदरीत बोलण्याचा जो ओहोपोह केला त्याचं एकच कारण आहे की अहिल्यानगर परिसरामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असणारा संपूर्ण तिळवण तेली समाज हा या मंदिराच्या माध्यमातून, पूर्वी याला तेली पंचाचा वाडा म्हणायचे, त्यावेळी पंच होते, पण आता अधिकृत रजिस्ट्रेशन करून तिळवण तेली समाज ट्रस्ट असा जो बदल झालेला आहे आणि हा बदल झाल्यापासून बॉडीवर कोण आहे ती मी वारकरी कधी बघत नाही, पण ती बॉडी काय काम करते याचं मी बाकी निरीक्षण करत असतो. तर पूर्वीच्या एकोणीसशे सव्वीस पासून चालत असलेल्या या परंपरेला एक नूतन नाविन्य असं स्वरूप आता सध्या असणाऱ्या ट्रस्टीवरच्या सर्व माझ्या समाज बांधवांनी केलेलं आहे. मंदिराचं नूतनीकरण, परत तुमचं लाइटिंग वगैरे व्यवस्थित, सर्व मूर्तीचा कलर आणि असणाऱ्या कलशाचं सुवर्ण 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 कलश केलेला आहे. आणि एकंदरीत सध्या जी बॉडी आहे, जे संचालक मंडळ आहे, हे सुंदर काम करत आहे. काही कालावधीपूर्वी एक आमची गुंतलेली इमारतसुद्धा ट्रस्टीची असताना सुद्धा ती एका खाजगी मालकानं भाडे भाडेतत्वावर घेऊन थोडासा बळकवण्याचा प्रयत्न केला. त्याचा प्रतिस्पर्धी म्हणून यांनी पूर्ण पाठलाग करून ती इमारतही खाली करून घेतली. आणि त्यामुळे विशेष बाब म्हणजे या समाजाला एक उत्पन्नाची बाबही झालेली आहे. आणि या असणाऱ्या मंदिरामध्ये वर्षामध्ये येणाऱ्या सर्व संतांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजरे होतात. आषाढी एकादशीला छोटासा उपक्रम राबवला जातो, त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला पण उपक्रम राबवला जातो. नवरात्रामध्ये नऊ दिवस देवीची स्थापना करून विधिवत पूजा होऊन सर्व कार्यक्रम व्यवस्थित केला जातो. आणि वर्षातनं संत संताजी महाराजांच्या असणाऱ्या पुण्यतिथीच्या दिवशी जवळजवळ सत्त्याण्णव ते शहाण्णव वर्षापासून अखंड गाथा पारायण आणि सात दिवस संपूर्ण वारकऱ्याचा नित्यनियम करून पुण्यतिथीच्या दिवशी संपूर्ण परिसरातला, अहिल्यानगर परिसरातला संपूर्ण समाज एकत्र येऊन एक संताजी महाराजांचं एक विशेष प्रभुत्व. आणि दुसरी गोष्ट अशी की राष्ट्रसंत संताजी महाराज यांच्या लिखाणामुळे असणारे जगद्गुरू तुकोबाराय आज आपल्या हृदयामध्ये आलेले आहेत. ते कसं, तर जगद्गुरू तुकोबारायांनी त्यांचा असणारा पंचभेद गाथ्याचं एक अक्षरही लिहिलेलं नाही. जशी ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबांनी लिहिली तसा जगद्गुरू तुकोबारायांचा गाथा हा संताजी महाराज जगनाडे आणि गंगारामजी मवाळ या दोन व्यक्तींनी, या दोन वारकऱ्यांनी लिहिलेला आहे. वीस टक्के सहभाग मवाळांचा आहे, पण ऐंशी टक्के गाथा या संत संताजी महाराज जगनाडे यांनी लिहिलेला आहे. आणि संत संताजी जगनाडे महाराज फक्त गाथा लिहून नाही थांबले, पण त्या काळामध्ये मोगलांचे आक्रमण होत असताना जशी आई लेकराला सांभाळते तसं त्या गाथ्याचं संरक्षण करून आज संपूर्ण जगाच्या उद्धाराचं असणारं गुह्य ज्ञान जगद्गुरू तुकोबारायांच्या मराठी शब्दामध्ये अभंग अभंग स्वरूपानं संपूर्ण जगाला ते दिलेलं आहे. त्यामुळं अनन्यसाधारण असे उपकार संत राष्ट्रसंत संताजी महाराज जगनाडे यांचे सर्व वारकरी समाजावर, विश्वावर आहेत. आज इतर राष्ट्रामध्ये सुद्धा गाथा आणि ज्ञानेश्वरी याचं त्यांच्या राष्ट्रीय भाषेमध्ये ट्रान्सलेशन करून अभ्यास चालू आहे. आणि त्याचप्रमाणे इथं असणारा जो उपक्रम आहे, जी बॉडी राबवते, हा उपक्रम असाच चालू राहो एक त्यांना शुभेच्छा देतो. यानावर झालेला आहे. आणि एक पंढरीचा वारकरी म्हणून या सर्व असणाऱ्या ट्रस्टीवरच्या सदस्यांना एकच विनंती करेल की धार्मिक कार्यक्रम कुठलाही विधिवत करा. तुम्हाला शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
जय संताजी. तिळवण तेली समाज ट्रस्ट जे म- मंदिर विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे एकोणीसशे सव्वीस साली एकोणीसशे सव्वीस साली स्थापन झालेलं आहे आणि त्या दिवसापासून आजपर्यंत अखंडपणे या ठिकाणी संताजी महाराजच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह वर्षातून एक वेळा सात दिवस सतत चाल सातत्याने चालवत आलेलो आहे. हे अठ्ठ्याण्णव वर्ष आहे. या निमित्ताने या समाजाची जागेमध्ये सर्व मंदिरं, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, दत्तात्रयाचं मंदिर, म- महादेवाचं पिंडीचं आपण मागच्या वेळेस ओंकारेश्वराची स्थापना केली आणि संतोषी मातेचं आहे, रामाचं मंदिर आहे आणि तुळजा भवानीचं मंदिर आहे. अशा अनेक मूर्त्या या व मंदिरामध्ये आहे. हे फार म्हणजे याला शंभर वर्षाचा इतिहास आहे. तर त्या अनुषंगाने आजच्या या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्व समाज बांधव एकत्र येऊन या ठिकाणी नव्या नव्या रिन्युएशनने, नव्या जोमाने या ठिकाणी कार्यपद्धती कामकाज चालू आहे. तर आम्हाला सांगायला आनंद वाटतो की विठ्ठल श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे जे नाव बऱ्याच जणांना पुरेसं बाजारपेठेमुळं लवकर हायलाईट होत नव्हतं. तर डिजिटल बोर्डचं आज उद्घाटन झालं मोठ्या जल्लोषाने. सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार आणि सर्व समाज बांधवांना शुभेच्छा की डिजिटल बोर्डच्या माध्यमातून सर्वांना सहजपणे विठ्ठल रुक्मिणी मंदिर कळेल आणि सर्व तेली समाज बांधव या ठिकाणी आणि सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि वर्षभर या ठिकाणी समाजोपयोगी उपक्रम आणि धार्मिक उपक्रम राबवत असतात. सर्व ट्रस्टींचे या ठिकाणी आभार आणि आमचे हरिभक्त पारायण श्री क्षीरसागर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह चालू आहे. जय संताजी, धन्यवाद.
यावेळी ही डिजिटल कमान तयार करणारे बाळासाहेब जुंद्रे यांचा ट्रस्टच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला कृष्णाबाई सेंदर, कमलाबाई नागले, चंदा मस्के, सुरेखा सेंदर, विमल वराडे, वृषाली अडगटला, निशा तरटे, गोदाबाई दिवटे, पुष्पा घोडके, अहिल्या कोदे, सत्यभामा शेरकर, पद्मा पाथरकर, स्वाती शेंडगे, लीला शिंदे, आसराबाई सोनवणे, पुष्पा रासकर, शशिकला काशीद, रत्नमाला गुरसाळे, मीराबाई काशीद गोयल आदी महिला उपस्थित होत्या. प्रास्ताविक उपाध्यक्षा सोमना धारक यांनी केलं, तर सूत्रसंचालन मनोज क्षीरसागर यांनी केलं आणि आभार शशिकांत देवकर यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में।